मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल हे पोलीस आणि वारकरी असे का ओरडत आहे. चला संपूर्ण व्हिडिओ बघूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे संत तुकाराम महाराजांचे पालखी सोहळा. तर आता मी आहे उंडवडीजवळ, चोराच्या उंडवडीजवळ. तर तिथं पुलावर आहे एका. तर इथून पालखीचा व्ह्यू बघा जबरदस्त. मित्रांनो, जवळपास अर्ध्याहून अधिक पब्लिक आधीच गेलेलं होतं, वारकरी आधीच निघून गेलेले होते. आता पालखी येणार आहे, त्यामुळे ब्रिजवर आलो होतो मी शूटिंग करायला. तर चला बघूया कसं. मित्रांनो, पालखी दिसायला लागली बघा तिथं बोटाच्या समोर. ते पालखी आली. मित्रांनो, वारकरी आणि पोलिसांचं असं म्हणणं होतं की ब्रिज खालून पालखी जाणार आहे, तर ब्रिजवर कोणीही उभा राहू नका, जेणेकरून आपण पालखीवर उभा आहे असं वाटायला नको, म्हणून एवढे लोक ओरडत होते. आम्ही तर ब्रिजच्या साईडलाच उभा होतो, आम्हाला नाही कोण काय बोललं, पण जे मध्ये उभा होते त्यांना सगळ्यांना बाजूला काढलं. चला पुढं.
मित्रांनो, बोला जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, फॉलो सबस्क्राईब नक्की करून घ्या. बघू शकता अजून पण किती गर्दी आहे, भरपूर पब्लिक आहे दोन्ही पालख्यांना. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.